नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बाजार समितीतील स्ट्रीट लाईटचा पोल तुटला, अपघाताची शक्यता. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाजनवाडी येथील शेतकरी सभागृह आणि बाजार समिती येथील रोडवरील सिमेंटचा पोल तुटल्याने तिथे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तो पोल लटकलेला असून जीवित तारसुद्धा सुरू आहे. यामुळे जर हा पोल पडला तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तेव्हा महावितरण आणि विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन तो पोल लवकर दुरुस्त करण्याची येथील दुकानदारांनी आणि परिसरातील नागरिकांनी मागणी केलेली आहे. हा सिमेंटचा पोल रात्री कोणत्या तरी जड वाहनाने धडक दिल्यामुळे तुटला असेल अशी शक्यता परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.